Hello friends, Nileema's किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज मी बनवणार आहे HirvyaTurichiBhaji. तर इथे काय काय साहित्य लागते आपण बघून घेऊया. इथे मी घेतलं आहे एक प्लेट तूर, जी आपली हिरवी तूर असते, जी मोस्टली हिवाळ्यामध्ये मिळते. तर घेतली आहे मी तूर. त्यानंतर घेतले मी कोथिंबीर, मेथी, 6 ते 7 लसणाच्या कड्या, 2 हिरव्या मिरच्या, 2 लाल मिरच्या, कढीपत्ता. इथे मी 2 टोमॅटो छान चिरून घेतलेले आहे. त्यानंतर एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे. त्याचप्रकारे मी इथे दहीसुद्धा घालणार आहे. तर दही हे ऑप्शनल आहे. तर आता मी जे साहित्य घेतलं आहे त्याला मी तेलातून फ्राय करून घेणार आहे. फ्रेंड्स, इथे मी जी तूर घेतलेली आहे त्याला 5 मिनटं तेलामधून परतून घेणार आहे आणि हे आपल्याला लो फ्लेमवर परतून घ्यायचं आहे फ्रेंड्स. तर आता इथे हे परतून झालेलं आहे, मी याला काढून घेते आहे. आता थोडंसं तेल घालून मी लसूण, जिरा आणि मिरचीसुद्धा परतून घेणार आहे. असं आता आपण जिरं घालून हे 1 ते 2 मिनिटं आपण परतून घेणार आहोत. तर याला सुद्धा मी काढून घेते आणि हे थंड झालं की आपण मिक्सरमधून फिरवून घेऊया. जोपर्यंत हे थंड होत नाही तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करूया. तर इथे मी घालते 2 चमच तेल. तेल गरम झालेलं आहे. त्यानंतर जिरं, कढीपत्ता, त्यानंतर कांदा. तर इथे मी शिजेपर्यंत कांदा छान परतून घेतला आहे तेलामध्ये. आता मी घालते हळद, 0.75 चमच मी हळद घातलेली. त्यानंतर धनेपूड, त्यानंतर 2 चमच तिखट घातलं आहे मी, कारण की इथे मी मिरच्या घातलेल्या आहेत तर तिखट मी थोडं कमी घालते, तर तुम्ही त्यानुसार प्रमाण चेंज करू शकता. त्यानंतर मी घालते टोमॅटो, याला सुद्धा आपण छान शिजवून घेऊया तेलामध्ये. आता मी इथे घालते कोथिंबीरच्या काड्या, ज्याने छान टेस्ट सुद्धा येईल आणि वेस्ट सुद्धा जाणार नाही. त्यानंतर घालते मी मेथी, मेथीने खूप छान टेस्ट येते आमटीला. तर याला सुद्धा मी छान शिजवून घेणार आहे. इथे आपण टोमॅटो आणि मेथी शिजेपर्यंत याला होऊ देणार तेलामध्ये. त्यानंतर घालते मी 3 चम्मच मीठ.
मिक्स करून घेणार आहे. इथे टोमॅटो आणि मेथी शिजून झालेली आहे आणि इथे मी घालते दही. तर इथे मी 2 चमच दही घालणार आहे. इथे मी टोमॅटो घातले त्यामुळे दही थोडं कमी घालते मी. त्यानंतर आपण याला छान मिक्स करून घेऊया. आणि दही हे ऑप्शनल आहे. इथे मी तसं टोमॅटो टाकलेलं आहे, पण दह्याने सुद्धा छान टेस्ट येते, तर त्यामुळे मी दही घातलं आहे इथे. इथे मी या फोडणीला 4 ते 5 मिनिटं शिजून घेतलेलं आहे. त्यानंतर आता मी याला फिरवून घेणार आहे. जे आपण तूर, मिरची आणि लसूण घातलेलं त्याला मी छान फिरवून घेणार आहे. आता याला मिक्सरमधून फिरवून घेणार आहे. तर अशी मी हे जाडसर पेस्ट फिरवून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी ते घालते ही पेस्ट फोडणीमध्ये. तर याला मी छान मिक्स करून घेते इथे. तर इथे मी याला छान मिक्स करून घेतलं आहे आणि आता मी घालते 1.5 ग्लास पाणी. तर तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, हे थोडं घट्ट येत आहे, तर यामध्ये मी आणखी अर्धा ग्लास पाणी घालणार आहे आणि जवळपास 5 ते 6 मिनटं आपण याला शिजवून घेऊया. तर इथे हे मी भाजी 6 ते 7 मिनटं शिजवून घेतलेली आहे. ती घालते आम्ही कोथिंबीर. नंतर आमटीवर घालण्यासाठी मी तडका रेडी करते आहे फ्रेंड्स. इथे मी घेतलं आहे 1 चम्मच तेल. त्यानंतर तेल गरम झालं की आपण घालूया जिरं, मोहरी, कढीपत्ता. इथे मी घालते तिखट. त्यानंतर आपण ह्या तडक्याला सोडूया भाजीवरती. त्यानंतर आता मी याला मिक्स करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशी आपली झणझणीत आमटी रेडी झाली आहे. तर वरती घातली आहे मी कोथिंबीर. तर तुम्ही सुद्धा फ्रेंड्स ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि तुमची आमटी कशी झाली नक्की कळवा. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा with your friends and family आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया फ्रेंड्स नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye, take care, thank you.